S C साठी आरक्षित जागेवर महास्वामींनी निवडणूक लढवून उपेक्षितांवर अन्याय करू नये असं रोखठोक वक्तव्य दलित विचारवंत डॉक्टर सिद्धराम सलवदे यांनी केलं आहे.
लोकसभा निवडणुकीसंदर्भात BR NEWS चॅनलचे निवेदक जयपाल खेडकर यांनी दलित विचारवंत तथा सोलापूर विद्यापीठ राज्यशास्त्र अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सिद्धराम सलवदे यांच्याशी विविध विषयांवर बातचीत केली. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपतर्फे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हे इच्छुक आहेत. या संदर्भात डॉक्टर सिद्धराम सलवदे यांनी रोखठोक, सडेतोड आणि परखडपणे आपले विचार मांडले. एस सीसाठी आरक्षित जागेवर निवडणूक लढवून उपेक्षितांवर अन्याय करणं धर्मगुरूंसाठी उचित नाही असं सांगत त्यांनी महास्वामींच्या उमेदवारीस तीव्र विरोध दर्शवला. डॉक्टर सिद्धराम सलवदे हे दलित विचारवंत तर आहेतच, त्याचप्रमाणे सोलापूर विद्यापीठ मागासवर्गीय प्राध्यापक संघटनेचे अध्यक्षपदाची जबाबदारीही त्यांच्यावर आहे. सोलापूर विद्यापीठ अकॅडमी काउन्सिलचे सदस्य असलेले डॉक्टर सलवदे हे परखड विचारसरणीचे वक्ते आहेत.
भाजपा पक्षाकडून सोलापुरामध्ये डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांना उमेदवारी निश्चित होण्याचे चिन्ह दिसत आहेत. मात्र याला डॉक्टर सिद्धराम सलवदे यांचा विरोध आहे. तर तो विरोध का आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आता जी या सोलापुरामध्ये लोकसभा निवडणूक होऊ घातली आहे, तर त्यासाठी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांची भाजप पक्षाकडून जवळपास निश्चित होण्याची चिन्ह आहेत उमेदवारी, तर त्याबद्दल आपला विरोध काय आहे त्याला?
सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित मतदारसंघ आहे आणि आरक्षित असलेल्या मतदारसंघावर अनुसूचित जातीच्या प्रवर्गातील व्यक्तींना राजकीय पक्षाने उमेदवारी द्यावं हे अभिप्रेत आहे. राज्यघटनेमध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चौतीसमध्ये आरक्षणाची तरतूद केलेली आहे आणि अनुसूचित जाती जमाती म्हणजे समाजामध्ये ज्या जातींना उपेक्षेची वागणूक दिली जात होती आणि दिली जाते त्या प्रवर्गाला न्याय मिळावा कायदेमंडळामध्ये म्हणून ही आरक्षणाची तरतूद आहे. आणि जय सिद्धेश्वर महाराज स्वामीजी हे समाजामधील प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून ओळखले जातात. सवर्ण समाज त्यांना गुरु म्हणून वा मानतो. मग अशा प्रतिष्ठित व्यक्तींना अनुसूचित जातीच्या आरक्षित असलेल्या जागेवर उमेदवारी घेणं आणि पर्यायानं ते निवडून येणं असं जर झालं तर अनुसूचित जातीच्या प्रवर्गावर अन्याय होतो. की ज्या उद्देशानं घटनाकारांनी ही तरतूद केलेली आहे की ज्या प्रवर्गाला सवर्ण समाज जर आरक्षण नाही ठेवलं तर निवडून देणार नाही आणि त्या प्रवर्गाचा उमेदवार संसदेमध्ये किंवा विधान भवनामध्ये जाणार नाही, परिणामी त्यांचे प्रश्न सुटणार नाहीत. त्यासाठी आरक्षणाचा मूळ हेतू होता. आणि असे जर महाराज प्रतिष्ठित असलेले लोक जर आरक्षित जागेवर यायला लागले तर ह्या उपेक्षित असलेल्या समाजातील लोकांचे प्रश्न कोण मांडणार?
महाराज दलितांचे प्रश्न मांडतील का? महाराज धर्माचे प्रश्न मांडतील? आणि ह्या धर्मव्यवस्थेमध्ये दलित समाजाला काय स्थान आहे याचा जर आपण विचार केला तर माझं स्पष्ट मत आहे की महाराजांना अनुसूचित जातीच्या राखीव जागेवर तिकीट देऊन अनुसूचित जातीवर हा सरळ सरळ अन्याय आहे असं माझं मत आहे. आता आरक्षणाची तरतूद का केलेली आहे, कुठल्या वर्गासाठी केलेली आहे की ज्या वर्गाला इतर ठिकाणी संधी समान मिळत नाही. छत्रपती शाहू महाराजांनी आणली ही कन्सेप्ट, सध्याही त्याची आवश्यकता आहे. आता एक साधं उदाहरण देतो तुम्हाला, सोलापूरहून मुंबईला रेल्वेने जर जात असाल तर स्त्रिया आणि अपंगांना स्वतंत्र रिझर्वेशन दिलं जातं. त्यांना का रिझर्वेशन दिलं जातं तर इतर डब्यामध्ये या दुर्बल घटकांना इतर लोक बसू देणार नाहीत आणि त्यांच्या डब्यामध्ये, या अपंगाच्या डब्यामध्ये जर तुम्ही एखादा सशक्त तरुण पाठवला तर तो अपंगाला बाहेर हुकशेल आणि त्या जागेवर बसेल, अपंगाला संधीच मिळणार नाही. तीच परिस्थिती महिलांची आहे. महिलासाठी राखीव डबा असल्या ठिकाणात जर पुरुष गेला तर त्या महिलेला जनरल डब्यामध्ये तिचा निभाव लागेल का? लागू शकत नाही. तर रिझर्वेशनची कन्सेप्ट आहे की दुर्बल घटकाला इतर लोक संधी देत नाहीत आणि संधी मिळावी म्हणून हे रिझर्वेशन आहे. आणि सोलापूर लोकसभेला जर अशा पद्धतीचं रिझर्वेशन दिलं नसतं तर सर्वसाधारणमधून अन्याय झाला असता आणि आरक्षित जागेवर आरक्षित प्रवर्गाचा की ज्यांनी दलितत्व भोगलेलं आहे अशा व्यक्तीला उमेदवारी मिळाली पाहिजे. महाराज हे समाजातले प्रतिष्ठित आहेत, महाराजांना दुय्यम वागणूक दिली जात नाही आणि महाराज हे प्रतिष्ठित असल्यामुळे त्यांनी प्रतिष्ठित असलेल्या जागेवरच विचार करावा, दलितांच्या जागेवर अतिक्रमण करू नये.
महाराजांकडं जात प्रमाणपत्र आहे असं सांगितलं जातंय, मग असं असताना सुद्धा आपला या उमेदवारीस विरोध का?
महाराजांच्याकडं अनुसूचित जातीचं कागदोपत्री सर्टिफिकेट आहे असं बघितलं, ऐकलं आणि आजच त्यांचे खासदार माननीय शरद बनसोडे यांनी सांगितलं की ते सर्टिफिकेट बोगस आहे. ते काय का असंना, परंतु सर्टिफिकेट असणं म्हणजे ते दलित व्यक्ती होऊ शकते का, हा खरा प्रश्न आहे. बेडाजंगम या कॅटेगरीतून त्यांनी सर्टिफिकेट मिळवलेलं असं दिसून येते, परंतु बेडाजंगम ह्या जातीची मूळ कन्सेप्ट काय की जो स्वामी प्रत्येक घरोघरी जाऊन भिक्षा मागतो आणि पूजा अर्चेची कामं करतो अशा स्वामीसाठीची ती तरतूद अशा असलेली दिसते. पण हे महाराज हे एखादे मठाधीश आहेत आणि मठाधीशांना लिंगायत लोक गुरु मानतात, त्यांचा पदस्पर्श करतात, त्यांना साष्टांग नमस्कार करतात आणि महाराज आमच्या घरी यावं यासाठी जीवाचा आट्टापिट्टा करतात. आणि अशा या प्रतिष्ठित व्यक्तीला कुणीही समाज ॲक्सेप्ट करेल. आता साधं उदाहरण सांगतो, एखादं घर असेल, तुमच्याच घरामध्ये सवर्ण समाजाच्या चार रूम असतील, दोन मजले असतील, वरच्या मजला भाड्यानं द्यायचा असेल तर एक हा भाड्यानं द्यायचा जो मजला एखाद्या दलित व्यक्तीनं मागितला तर जात बघून त्याला रूम दिली जात नाही, पण महाराजनं मागितलं तर महाराज तुम्ही भाडंसुद्धा देऊ नका राहावा, अशा पद्धतीच्या आपल्या समाजव्यवस्थेमध्ये प्रतिष्ठा आहे. मग महाराज प्रतिष्ठित आहेत आणि दाखला काढणं हा टेक्निकल मुद्दा आहे. महाराजांना समाजामध्ये सन्मानाची वागणूक मिळते, आणि सन्मानाची वागणूक मिळणाऱ्या व्यक्तीनं केवळ दाखला आहे म्हणून महाराजांनी उपेक्षित लोकांच्या अधिकारावर अतिक्रमण करू नये.
यांच्या विरोधामध्ये असलेला जो काँग्रेस पक्ष आहे त्याची उमेदवारी सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांना जवळपास निश्चित आहे. मात्र सुशीलकुमार शिंदे साहेब हे देखील दलित असले तरी आजपर्यंत त्यांना कुठंच दलित म्हणून दुय्यम वागणूक मिळाली नाही, तर याबद्दल आपल्याला काय वाटतं?
सुशीलकुमार शिंदेचा इथं विषय नाही, विषय महाराजांचा आहे. आता प्रश्न सुशीलकुमार शिंदे दलित आहेत, त्यांना दलिताची वागणूक दिली जात नाही, त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाते, हे जरी खरं असलं तर सुशीलकुमार शिंदेंना मुख्यमंत्री होण्यासाठी किती कालावधी लागला? जवळजवळ पंधरा वर्ष सुशीलकुमार शिंदेचं नाव चर्चेत असायचं आणि ऐन वेळेस माघारी जायचं. फक्त एक वर्ष सव्वा वर्ष संधी दिली. सुशीलकुमार शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुका जिंकल्या. जेव्हा निवडणुका ज्याच्या नेतृत्वाखाली जिंकल्या जातो तोच नैसर्गिक पुढचा मुख्यमंत्री असतो. पण बरोबर शेवटच्या क्षणाला सुशीलकुमार शिंदेची मुख्यमंत्रीपदाचं पद गेलं. त्याला मी माझ्या मते दलितत्व हेच कारणीभूत आहे. आणि सुशीलकुमार शिंदेची जात आजही दलित म्हणूनच ओळखली जाते. जरी सुशीलकुमार शिंदे व्यक्ती म्हणून बघायचं नाही, सुशीलकुमार शिंदे ढोर समाजाचे आहेत आणि त्या शेड्यूल कास्टमधल्या समाजाला आजही समाजामध्ये प्रतिष्ठेची वागणूक दिली जात नाही. जर तुम्ही असं जोपर्यंत रोटीबेटी व्यवहार करत नाहीत तोपर्यंत खऱ्या अर्थानं जातीय उतरंड संपलेली नाही. आणि आजही सुशीलकुमार शिंदेच्या किंवा शेड्यूल कास्टच्या लोकांशी सवर्ण समाज रोटीबेटी व्यवहार करत नाही. त्यामुळं शेड्यूल कास्टला जे आरक्षण घटनेनं दिलेलं आहे त्या शेड्यूल कास्टच्या जागेवर शेड्यूल कास्ट असलेल्या खऱ्या आणि शेड्यूल कास्टचे दुःख भोगणाऱ्या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे.
आणि आता आपण म्हटलात की भाजपाकडून जर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांची उमेदवारी निश्चित होण्याच्या मार्गावर आहे, मात्र काही कालावधीने ती निश्चितच झाली, तर त्याबद्दल आपली काय भूमिका असेल?
महाराजांना जर उमेदवारी दिली गेली तर मी म्हणेल भारतीय जनता पक्षानं दलित समाजाच्या एक लोकसभेची जागा कमी केलेली आहे. द भारतीय जनता पक्षावर आम्ही पहिल्यापासूनच आरोप करतोय किंवा ते वस्तुस्थिती आहे की सरकारी नोकरीतलं रिझर्वेशन संपवण्याचा प्रयत्न केला जातो. तेरा पॉईंट रोस्टरसारखे अनेक प्रकरणं आहेत. राखीव जागाचा बॅकलॉग भरला जात नाही, राखीव जागेवर सवर्ण उमेदवार नेमले जातात. आणि आता भारतीय जनता पक्षाने एक अनुसूचित जातीच्या कार्यकर्त्याला सवर्ण समाजाच्या, सवर्णच नव्हे तर सवर्णांनी ज्यांना आपला गुरु मानलं अशा व्यक्तीला उमेदवारी दिली तर ते अनुसूचित जातीच्या तमाम महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या लोकांच्या एका जागेवर अतिक्रमण केलेलं आहे असं मी म्हणेन. आणि शेवटी असं म्हणेन की सोलापूरचे जे दोन मंत्री आहेत, विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, या दोन्ही मंत्री महोदयांना मी विचार करेन की तुम्ही अनुसूचित जातीच्या व्यक्तीवर अन्याय करू नका, कारण असं जर केलं तर तुमच्या मतदारसंघामधील तुमचे जे मतदार आहेत अनुसूचित जातीचे ते तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत.
दर्शक हो, आत्ताच आपल्याला डॉक्टर सिद्धराम सलवदे म्हणजेच एक दलित विचारवंत कार्यकर्ते आणि सोलापूर विद्यापीठाचे राज्यशास्त्र अभ्यास मंडळाचे प्रमुख यांनी येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांना निश्चित होत असलेल्या उमेदवारीबद्दल आपला विरोध दर्शवलाय.